नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रिकॉस खुशाल सोनवणे आज आलेलो आहे देवळा येथील फुलेनगर या ठिकाणी आलेलो आहे.
हं.
भाऊंची ओळख करू. भाऊ नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार नमस्कार. कैलास बालू खैरनार.
तुमचं?
निवृत्ती बालू खैरनार.
बरोबर. आत्ता हा प्लॉट माझ्याकडे देताना तुम्ही कधी दिला होता?
मी तुम्हाला प्लॉट 20 एप्रिलला दिला होता.
बरोबर.
तो प्लॉट फेल गेला, हीटमुळे गेला.
फेल गेला हीटमुळे, अति अति तापमान होऊन गेलं होतं.
हां.
टेम्परेचर मालेगावचं साधारण 45-46 वर होतं. प्लॉट 8च दिवसात पूर्णपणे डॅमेज.
हां. 48 पाऊंड गेलो होतो.
त्यानंतर जर बघितलं आपण तर हा त्याची नंतरची परत लागवड केली मेची, बरोबर?
आई आपण 15 जूनची लागण केली.
15 जूनची लागवड केली.
हं.
त्यानंतर आतापर्यंत साधारण प्लॉटला किती दिवस झालेले?
आतापर्यंत 65 ते 70 दिवस झाले असतील.
65 ते 70 दिवस, बरोबर.
हो.
ज्यावेळेस मी मार्गदर्शन केलं प्लॉटला तर तुम्हाला पहिल्या वेळेस थोडंसं प्लॉट फेल गेल्यामुळे तुम्ही नाराज होते, बरोबर?
हो.
त्यानंतर ह्या प्लॉटला सुरुवात झाल्यानंतर तुम्हाला जे काही रिझल्ट आहे ते डोळ्यांनी दिसले माझे.
बरं.
त्यानंतरचा माझा एक सगळ्यात महत्त्वाचा तुम्हाला जो काही प्रश्न आहे तो असा असेल, आता तो प्रश्न म्हणजे तुम्ही जे काही इथून मागं टोमॅटोचे प्लॉट घेतलेले, बरोबर?
हं.
इतर शेतकरी पण घेतात, सगळे घेतात.
हो.
आता प्रत्येकाला हे बा आज मी नाही तर उद्या कोणी ना कोणी इथं राहणाऱ्याचे मार्गदर्शन करणार तुम्हाला.
बरं. बरोबर. बरं.
आज कन्सल्टंट नसला तर शेतकरी देखील शेतकऱ्याला मार्गदर्शन करतो, हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
हं. बरं.
आणि यामध्ये जे काय होतं का ह्या शेतकऱ्याचं ऐकणं, त्या शेतकऱ्याचं ऐकणं किंवा ह्या दुकानदाराचं त्या दुकानदाराचं, असं 2-3 जण येतात आणि त्याच्यामुळं माणसाचं कुठेतरी चक्र बदलून जातं, रेग्युलेट मनस्थिती बिघडून जाते.
मनस्थिती बिघडते.
ह्या वर्षी तशा काही गोष्टी घडल्या का?
नाही, यावर्षी नाही घडले.
स्प्रेचं म्हणजे किती दिवसाला?
आणि स्प्रे आपण सहाव्या दिवशी स्प्रे घेतो.
6व्या दिवशी स्प्रे.
हो.
आणि 6 दिवसाला स्प्रे घेतल्यानंतर तुम्हाला जो काही प्लॉटमध्ये होणार आहे म्हणजे बदल आहे डोळ्यांनी दिसले?
हो, दिसलं.
कोणता पण म्हणजे रोगाचा प्रमाण कसं आहे अटॅक होण्याचं?
रोगाचं प्रमाण कमी आहे. फक्त आता थोडंसं हीट वाढल्यामुळे कल्पा
खूप कमी. हा मध्यंतरी थोडा अति पाण्यामुळे जिडजिड पाणी तुंबलं तिथं तिथं खालून अटॅक व्हायला लागलाय.
कल्पा आला. तिथं ते हां.
तर शेतकरी मित्रांनो, आपण लागवडीपासून मार्गदर्शन दिलं आणि हे मार्गदर्शन देताना आपण भरपूर काळजी घेतलेली आहे. साधारण प्लॉट थोडासा आधीचा लागवड होती ती डम्पिंग झाली म्हणजे मरूनच गेला तो प्लॉट, पूर्णपणे फेल गेला.
ती 15,000 काडी फेल गेली.
आणि हा 15,000 काडी होती आणि ती फेल जाण्याचं एकमेव कारण टेम्परेचर. असं वातावरण होतं की त्या टायमिंगला मी सुद्धा विजिटला आलो तर मला प्लॉटमध्ये आल्यानंतर घाम फुटलं, एवढं टेम्परेचर होतं.
हं.
त्यामुळं त्यांना खचून जाऊ दिलं नाही मी. मी त्यांना नवीन एक उभारी दिली, त्यांना सांगितलं बघ करा तुम्ही, मी तुम्हाला जे काय अंदाज देऊन करायला लावलं तुम्ही खरंच केलं माझ्या भरोशावर, आज तुम्ही सक्सेस ठरले.
बस सक्सेस चालू.
बरोबर आहे.
फक्त पुढं लेटचं काय असेल ते बघ, ते नशीब.
हा ते आपलं ते नशीब आपलं, पण समाधानी ना, फळ जेवढं दिलं तेवढं समाधानी ना तुम्ही.
हो, बरं, समाधानी.
शेतकरी मित्रांनो, आता जे काय मी टायटल दिलं स्टार्टिंगला का पावसाळी वातावरणामध्ये आता कोणते स्प्रे केले पाहिजे, फळ फुगवणीसाठी काय केलं पाहिजे, तर आता सगळ्यात महत्त्वाचं गुरु आणि बोरॉन हे जे काही किटमधलं आपल्याला जे आता जे शेतकऱ्यांनी घेतलेलं आहे त्यामध्ये गुरु 250 मिली आणि बोरॉन 250 मिलीचा स्प्रे घेऊन टाका, जेणेकरून तुमच्या प्लॉटला फुगवणीचा कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. त्यानंतर जर बघितलं तर शेतकरी मित्रांनो, शेंड्यापर्यंत जे तुमची सेटिंग झालेली असेल तर आता वरती जर कुठं सेटिंगला प्रॉब्लेम येत असेल तर तो नॅचरली येणार आहे, कारण की खाली ज्यावेळेस फळ सेट होतं त्या टायमिंगला फळ सेट होत असताना वरची शेंड्याची जे काही फुलकळी ही कूज होते म्हणजे होते, कारण की जे काही अन्नद्रव्य आहे झाडाची अपटेक क्षमता काही लिमिटपर्यंत असते, बरोबर आहे?
हं. बरोबर.
तुम्हाला मी मग ते ट्रायल करून दाखवली आपल्या मीटरवर.
हो.
तर त्या ठिकाणी जर समजा झाड एक 50% अपटेक करत असेल आणि त्याला जर आपण 75% वरती अपटेक करायला लागलं तर ते शक्य होत नाही. त्याला फळ पण फुगवायचं आहे, वरती शेंडा पण चालवायचं आणि फळ सेटिंग पण करायची, एवढं तर काही शक्य होणार नाही.
नाही.
त्याचाच अर्थ म्हणजे एका माणसाने 3 कामं एका टायमाला नाही करू शकत, बरोबर आहे?
हं.
तसंच झाडाच्या बाबतीत आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच टायमिंगला तुम्हाला झाडांवर भरपूर डिफिशियन्सी जाणून येते. त्या काळामध्ये पिवळापणा प्लॉटवर जर जाणवला अशा प्रकारे तर मॅग्नेशियम सल्फेट 500 आपलं 2 किलो ड्रिपने आणि 500 ग्राम 6% इड्डा फेरस घ्यायचं आहे तुम्हाला ड्रिपने. साधारण 200 लिटर पाणी करून खालून सोडून द्या ड्रिप वाटे. तुमचा जो काही शेंडा निघतोय तो एकदम क्लिअर कट काळोखीवर येईल. त्यानंतरचं पुढचं जर बघितलं आपण फळ फुगवणीसाठी 0946चा वापर करावा. एकरी साधारण 3 किलो द्या, जेणेकरून तुम्हाला ॲप्लिकेशन खालून गेल्यानंतर जबरदस्त फुगवणीचे रिझल्ट मिळतील. त्यानंतर पुढचं एक कॉम्बिनेशन सांगतो, 0050, त्यामध्ये बोरान 500 ग्राम, 0050 3 किलो आणि सोबत जर बघितलं तर 1261 2 किलो असं कॉम्बिनेशन घेऊन ड्रिप वाटे जर सोडलं तर शेंडा पण व्यवस्थित चालू राहील, फुगवण पण बऱ्यापैकी होईल आणि फुलकळींची जी धारणा आहे ती पण गर्भधारणा व्यवस्थितरित्या होईल.
हं.
त्यानंतर जर बघितलं मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचं पावसामध्ये येणारे करपा रोग आणि गॅरवा रोग, झांतू, याचं नियोजन कसं करायचं? याचं नियोजन करताना स्कोर 100, कवच 250, स्टेप्टो 60 ग्रॅम अशा प्रकारे पहिला स्प्रे घ्या. त्यानंतरचा पुढचा स्प्रे सांगतो कर्जेट आणि कासुबी. त्यानंतर त्याचा पुढचा स्प्रे Z78 400 gram, Sevik 120 gram आणि त्यामध्ये तुम्ही स्टेप्टो घेऊ शकता 30 ग्रॅम अशा प्रकारे दुसरा स्प्रे घ्या. त्यानंतर तिसरा स्प्रे, त्यानंतर चौथा स्प्रे तुम्हाला देतो शेतकरी मित्रांनो मी F40 250 milli, त्यामध्ये सेविक 120 ग्रॅम आणि अँट्राकॉल 400 ग्राम अशा प्रकारे दुसरी फवारणी घ्या, चौथी फवारणी घ्या. त्याने पण तुम्हाला झांतो, करपा, गेरवा भरपूर नियंत्रण मिळेल. त्यानंतर परत एक स्प्रे सांगतो, जर शेतकऱ्यांना मिळतच नसेल तर बेस्ट आणि एक सगळ्यात महत्त्वाचं कॉम्बिनेशन आहे इम्प्रेशन साधारण 200 ग्राम आणि त्याच्यामध्ये सेविक 100 आपलं इम्प्रेशन 200 ग्राम आणि त्याच्यामध्ये एंट्राकॉल 400 ग्राम असं कॉम्बिनेशन करून तुम्ही प्लॉटला स्प्रे घेऊ शकता. जबरदस्त करपा आणि गेरवाला रिझल्ट मिळेल तुम्हाला. अशा प्रकारे तुम्ही मित्रांनो प्लॉटचं नियोजन करा. जबरदस्त तुमच्या प्लॉटमध्ये फुगवण, फुलकळी, काळोखी या सगळ्या गोष्टी घडतील. यामध्ये कुठलंही माझ्या कंपनीचं मी औषध टाकलेलं नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही रिझल्ट आहे आज तुम्ही डोळ्याने बघताय, तुम्हाला लागत असेल आपलं काही किट असेल, आपलं मार्गदर्शन असेल, खाली दिलेले ऑफिसचे नंबर आहे, त्यांना संपर्क करून घ्या, प्लॉट रजिस्टर करा. भाऊ, आता एवढी सगळी माहिती दिली मी, बरोबर आहे?
हो.
यातनं काही तुम्हाला आत्तापर्यंत जी माहिती दिली मी, जे काही तुम्हाला सांगितलं, एखादी गोष्ट चुकीची घडली असं कधी झालं का?
नाही, काही नाही. चुकीचं नाही.
चुकीचा स्प्रे जाऊन स्कॉर्चिंग आलं कधी?
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
कधीच नाही आलं.
कुठं आम्हाला दरवेळेस हे फुल कुजला इतका प्रॉब्लेम यायचा सेटिंगला, तो यावेळेस आला नाही.
जेवढं तुम्ही हां काहीच प्रॉब्लेम जाणवला नाही.
नाही, काहीच नाही.
आणि त्यानंतर फुगवणीला
जे लटकलं ते फुगवणीला बी काही प्रॉब्लेम नाही.
आर्यमानला असं म्हणतं की फुगवण खूप कमी, काय वाटतं?
हां, फुगवण कमी आहे सांगता बा, खूप ताकद लावावी लागते बा असं, पण काही एवढी ताकद लावायची नाही.
हां, तसं काही वाटलं का? वाटतच नाही डायरेक्ट.
शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपलं मार्गदर्शन आहे. बघा, योग्य वाटलं तर नक्की घ्या. धन्यवाद. इन्फॉर्मेशन आवडली तर नक्की 10 शेतकऱ्यांपर्यंत पाठवा, गरजू शेतकऱ्यांपर्यंत पाठवा. यात तुमचं आलं, याच्यात जे काही माझी माहिती ती पण दिलेली आहे आणि स्प्रेचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. या माहितीमुळं भरपूर शेतकऱ्यांचा फायदा होऊ शकतो, त्यामुळे त्यांच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.